नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते जानकी आणि ऋषिकेशपासून. इथे आपण काल बघितलंय की ऋषिकेशने जानकीला त्याच्या रूममध्ये राहायची परवानगी दिली आहे आणि त्यामुळे जानकी त्याला म्हणते की मी आता इथून पुढे आपण प्रत्येक काम 50-50% करायचं, 50-50, म्हणजे काही कामं मी करेल, काही कामं तू करायचे आणि इवन भाडंसुद्धा मी तुला अर्ध देत जाईल. आणि मग दोघं ठरल्याप्रमाणे जानकी स्वयंपाक करायला सुरुवात करते. त्याच वेळेस ना जानकीच्या काळजीने मकरंद तिला फोन करतो, पण ती बिचारी बिझी असते स्वयंपाकघरात, म्हणून ऋषिकेश फोन उचलतो आणि मकरंद सर बोला ना काय म्हणतो. मात्र त्याचा आवाज ऐकून मकरंद भलताच चिडतो, पण तो स्वतःलाच म्हणतो शांत राहा, अशा वेळी आपण शांत राहायला पाहिजे. मग तो विचारतो तुम्ही कसं फोन उचलला, जानकी कुठे आहे? तो बिचार सगळं सांगतो की जानकी काम करते म्हणून मी फोन उचलला, बोला ना काय निरोप वगैरे द्यायचा असेल तर मी देतो. मात्र तो म्हणतो नाही, मला जानकीला बोलायचं आहे. मग जानकी फोन उचलते आणि मग तो म्हणतो जानकी त्याने कसं फोन उचलला तुझा? मग ते म्हणते मी तुम्हाला आता सांगू शकत नाही, तुला ना ऑफिसमध्ये आलं सगळं सांगताय. मग तेवढ्यात ना ऋषिकेशला काहीतरी हवं असतं म्हणून तो जानकीला मागतो. मात्र जानकी काय म्हणते, आपलं काय ठरलंय 50-50% काम करायचं, जा तुझं काम तू कर. आणि त्यांची लुटूपुटूची भांडणं सुरू होतात आणि जानकीला लक्षात पण राहत नाही की आपण मकरंदशी बोलतोय. मकरंद इकडे फोन कट करतो आणि तो प्रचंड चिडला असतो. तो म्हणतो काहीही करून मला ह्या ऋषिकेशला जानकीपासून दूर न्यायचं आहे, म्हणून तो ऐश्वर्याला फोन करतो आणि ऐश्वर्याला फोन करून तो सांगतो की ना ह्या मुलाला आपला म्हणजे मला कळालं आहे की ऋषिकेश आज पुण्याला चालला आहे, कसे करून ह्या पोराला आपण धमकी वगैरे देऊ आणि याला तिच्यापासून लांब राहायला सांगू. मात्र ऐश्वर्या त्याला म्हणते अरे हे मुळशीतली पोरं आहेत, यांना प्रेमाची भाषा कळत नसते, यांना वेगळी भाषा कळत आहे. पण तेवढ्यात इथे येते जानकी, म्हणून ऐश्वर्याचा फोन मकरंद कट करतो. मग तो म्हणतो जानकी त्या मुलासोबत तू का राहतेस, तुला माहीत नाही का तो मुलगा कसा आहे म्हणून? ती म्हणते आधी ना मला तो मुलगा ओढणटपू वाटला होता, पण त्याने मला सुरक्षित वाटावं असं म्हणजे मला सेफ फील असं वागवलं आहे आणि मला वाटतं तो मुलगा खूप चांगला आहे, खूप रेअर अशी असतात रे मुलं, असे म्हणत ती ऋषिकेशचं कौतुक करायला लागतंय. मात्र त्या कौतुक ऐकून मकरंद भयंकर चिडतो जानकीवर. जानकी म्हणते का रे तू का चिडतोस? तो म्हणतो सॉरी सॉरी सॉरी, माझ्या डोक्यात कामाचा प्रेशर होतं म्हणून मी चिडलो. ती म्हणते नाही नाही, हे पहिल्यांदा होत नाही, तू आधी पण माझ्या भयंकर म्हणजे भरपूर वेळा चिडलास, नक्की काय चाललं तुझ्या मनामध्ये? तो म्हणतो तुला त्या घरात राहायची गरज काय, अगं तो मुलगा तुझा फायदा घेईल ना. ती म्हणते मी का लहान नाही आहे, मला कळतं सगळं. मात्र ती ऐकायला तयार नसते. तो म्हणतो अगं वेडी मुलीस का तू, आज तो बाहेर झोपतो पण रोज कशा बाहेर झोपेल? ती म्हणते नाही नाही आमचं ठरलंय. तो म्हणतो अगं जानकी तू मला फोन का नाही केलास, तुला माहिती ना मी तुला कधी मदत करू शकतो. ती म्हणते नाही नाही रात्र झाली होती आणि ती वेळ अशी होती की मला तुला फोन करायचं पण लक्षात नाही आलं. तो म्हणतो नाही फोन केला असतास ना तर मी तुला लगेच ते फ्लॅट दिला असता, एक काम कर तू आज तिथे शिफ्ट हो, ते भाडं वगैरे तू वाटलंस तू मला देत जा. ती मात्र ते नकार देते. ती म्हणते नाही नाही माझा निर्णय झाला आहे, आता माझा निर्णय कोणी बदलू शकत नाही, असं म्हणत ती बाहेर निघून जाते. मात्र होतं काय मित्रांनो, म्हणजे घरी जानकी ना घरी असताना ते काका तिला माफी मागायला येतात. ते म्हणतात की माझी बायको तशी वागली तू अशी, त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. मात्र ती म्हणते काका तुम्हाला माफी मागायची गरजच नाही आहे. तेवढ्या काकू तिथे येते. काकू म्हणते का हिची माफी मागताय, हिला कळत नाही का गं पोरी, तू काल म्हटली होतीस मला त्या मुलाचा तुझा काही संबंध नाही आहे आणि रात्रभर तू त्या लग्न झालं नसताना पण त्या मुलासोबत राहते, याचा अर्थ काय होतो? मग ती नरड म्हणते का हो तुम्हाला कळत नाही काय, हिची कशी माफी मागताय, ही पोरगी अनाथ जरी असेल ना तरी संस्कार काय हिच्यावर चांगले झाले दिसत नाही आहे. मग मात्र जानकी चिडते. ती म्हणते काकू तुम्हाला माझ्या संसाराबद्दल बोलायची गरज नाही आणि मुळात आता मी तुमच्या घरात राहत नाही त्यामुळे तुम्हाला माझ्याविषयी पण बोलायची गरज नाही आहे, असं म्हणत ती ऑफिसात निघून जाते. इकडे मात्र घरी ना आई सुमित्रा आई टेन्शनमध्ये आली असते. ती सारखाच ऋषिकेश विचार करत असते की ऋषिकेश कसा असेल काय असेल. आजी मात्र आपल्याला माहिती आहे नेहमीसारखं ऋषिकेश विरुद्ध बोलत असते. ते ऋषिकेश विचार नका करू ग तू तुझ्या दोन मुलाविषयी विचार कर ना. आता म्हणजे आत्तापर्यंत सौमित्र आणि सारंगला माहीत नाही आहे की ऋषिकेश त्यांचा सावत्र भाऊ आहे. म्हणून ना सारंग म्हणतो आई हे आजी नेहमी नेहमी असं का बोलत असते ग? मात्र आई म्हणते तू तिच्याकडे लक्ष नको देऊ, तू एक काम कर सारंग, तू माझ्यासोबत मंदिरात चल, मला मंदिरात गेल्यानंतर बरं वाटेल. आणि सौमित्राला ती म्हणते तू अभ्यास कर बाबा. मग दोघे सारंग आणि आई मंदिरात येतात आणि देवीची प्रार्थना करतात की माझ्या ऋषिकेशला जिथे कुठे असेल ना तिथे चांगला ठेवा. आणि तिचं बोलणं ऐकून ना ते पुजारी बाबा म्हणतात की म्हणजे ऋषिकेश तुमच्यासोबत राहत नाहीत का? आणि मला असं वाटतं की येणारे काही दिवस त्यांच्याकडे खूप वाईट आहेत. मग हे ऐकल्यानंतर ना आई घाबरते. ती म्हणते असं का बोलता तुम्ही, आम्ही काय करू आता तुम्हीच सांगा ना. मग ना ते पुजारी बाबा तिला एक धागा देतात. ते म्हणतात हा धागा ना त्याच्या हातामध्ये बांधा, म्हणजे जिथे कुठे असेल ना त्याला म्हणा हा धागा हातामध्ये राहू दे, म्हणजे त्याच्यावर जे संकट येईल ना ते दूर निघून जाईल. म्हणजे बाबा एक प्रकारे आता इथे आपल्याला पण संकेत देत आहेत की येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेशचा जीव नेमकी संकटात असणार आहे. मग काळजीने सारंग आणि आई ऋषिकेशच्या रूमवर पोहोचतात. पण ऋषिकेशच्या रूमला असतं कुलूप. तेवढ्यात काकू बाहेर येतात ते शेजारच्या, त्या म्हणतात म्हणजे ओळख झाल्यानंतर ते म्हणतात माझ्या रूममध्ये चला ना आणि बसा थोडा वेळ वाटलंस म्हणजे संध्याकाळी. ते म्हणते नाही नाही मला आम्हाला घरी यायचं आहे, आम्ही संध्याकाळी वापस येतो. मग काकू म्हणतात संध्याकाळी आला ना तुम्ही तर तुम्हाला ती मुलगी पण दिसेल घरामध्ये. त्या दोघांना माहीत नसतं की जानकी यांचे ऋषिकेश सोबत राहतात. मग ते म्हणतात कोण मुलगी, काय मुलगी? काकू म्हणतात तुम्हाला माहीत नाही का ती मुलगी राहते याच्यासोबत म्हणून. आई म्हणते नाही नाही ऋषिकेश मला सगळं सांगतो, तो असं काही करणार वगैरे नाही आहे, आम्ही संध्याकाळी येतो, असं म्हणत दोघे बाहेर पडतात. आणि इकडे मात्र मकरंद जेव्हा कळतं की जानकी काय आता त्या ऋषिकेशच्या रूममधून बाहेर पडायचं नकार देते बाबा. मग तो ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या तुला जे काय साम दाम दंड भेद वापरायचे वापर, पण हा मुलगा मला जानकीच्या आयुष्यातनं लांब गेलेला पाहिजे, कारण तो लांब गेला म्हणजे ही जानकी माझ्या आयुष्यात येऊ शकते.
आता मात्र ऋषिकेशने म्हणजे मकरंदने ऐश्वर्याला हा मार्ग मोकळा केला. तो म्हणतो तुला जे करायचं ते कर, मी तुझ्यासोबत आहे. आता आपल्याला माहिती आहे ऐश्वर्या किती खतरनाक आहे, ती ऋषिकेशला जीव घ्यायला सुद्धा मागे पडणार नाही. बघूया पुढच्या भागात काय होतं ते. ऋषिकेशवर नेमकी कोणतं संकट येतं आणि आता देवी त्याला कसं वाचवतं ते. पण पुढचा भाग सविस्तर बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय घडू शकेल मालिकेत जरूर कळवा. हा भाग तुम्हाला आवडला असेल, मालिका आवडली असेल ना तर कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.